इचलकरंजीत गणेश विसर्जनासाठी क्रेनची व्यवस्था, आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून उपक्रम. माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे यांच्या स्वखर्चातून दरवर्षीप्रमाणे यंदाही पंचगंगा नदी घाट, इचलकरंजी येथे गणेश विसर्जनासाठी क्रेनची व्यवस्था करण्यात आली आहे. गणेश भक्तांना कोणतीही गैरसोय होऊ नये तसेच विसर्जनाची प्रक्रिया सुरक्षित, सुरळीत आणि नियोजनबद्ध पार पडावी यासाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी विविध मंडळांचे पदाधिकारी, नागरिक तसेच गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश उत्सवाच्या काळात विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्याने मूर्ती विसर्जन सुरळीत पार पडावे, अपघाताची शक्यता टाळावी आणि भक्तांना सुलभ सेवा मिळावी या उद्देशाने ही व्यवस्था करण्यात येते. विशेष म्हणजे दरवर्षी 8हून अधिक क्रेनची सोय केली जाते. श्रद्धा, सुरक्षितता आणि सामाजिक बांधिलकी यांचा सुंदर संगम असलेला हा उपक्रम गणेश भक्तांच्या सेवेसाठी उपयुक्त ठरत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.